रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. 11 एप्रिलपासून मनसे चषक क्रिकेट स्पर्धा, मनसे गुहागर तालुका संपर्क अध्यक्ष प्रमोद गांधी यांच्या वतीनं आयोजन. महाराष्ट्र नवनिर्माण सेना गुहागर विधानसभा क्षेत्र गुहागर तालुका संपर्क अध्यक्ष प्रमोद गांधी यांच्या वतीनं एक समाज एक संघ समाज एकता मनसे चषक 2025 गुहागर विधानसभा क्षेत्र मर्यादित क्रिकेट स्पर्धेचं आयोजन शुक्रवार दिनांक 11 एप्रिल ते 14 एप्रिल 2025 रोजी गोल्डन पार्क, शृंगारतळी, जाणवले फाटा येथील मैदानावर करण्यात आलं आहे.
या स्पर्धेचं उद्घाटन शुक्रवारी दिनांक 11 एप्रिल रोजी सकाळी 9 वाजता प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. गुहागर तालुक्यात प्रथमच एक समाज एक संघ अशी स्पर्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे गुहागर तालुका संपर्क अध्यक्ष प्रमोद गांधी यांच्या वतीनं करण्यात आली. या स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकास 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांकास 50,000 रुपये, तृतीय क्रमांकास 20,000 रुपये व समाज एकता मनसे चषक प्रदान करण्यात येणार आहे. या स्पर्धेमध्ये एकूण 12 संघ सहभागी होणार आहेत. या स्पर्धेमध्ये एकूण 12 समाजातील अष्टपैलू खेळाडूंचा सहभाग असणार आहे. एक समाज एक संघ या स्पर्धेच्या माध्यमातून सर्व समाजाला एकत्रित करण्याचा तसेच सर्व समाजातील अष्टपैलू खेळाडूंना एक संघ करण्याचा हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे गुहागर तालुका संपर्क अध्यक्ष प्रमोद गांधी यांचा प्रयत्न असणार आहे. तर या स्पर्धेसाठी सर्व समाजातील समाज बांधवांनी उपस्थित राहावं असं आवाहन गुहागर तालुका संपर्क अध्यक्ष प्रमोद गांधी यांनी केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.